माझे नाव जगदीश चेपाजी हिवसे. मी मुक्काम काचुरवाही, तालुका रामटेक आणि जिल्हा नागपूर. माझी पत्नी सुनीता हिवसे हिला ब्रेन ट्युमर झाल्यामुळे दवाखान्यात नागपूर इथं नेलं होतं. त्याच्यामुळे तिला लागणारा खर्च हा जवळपास चार ते पाच लाख रुपये होता. तितके पैसे नसल्यामुळे आम्ही मुळक साहेबाच्या टीम आणि मुळक साहेबाकडे गेलो. आम्हाला त्यांच्या सहाय्य कक्षाने आणि मुळक साहेबांनी मदत केली. साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस परिस्थिती पैसे खर्च करायचे नसल्यामुळे साहेब आमच्या मदतीला धावून आले आणि त्यांना आम्हा आम्हाला मदत मदत केली. पुन्हा तर आमच्यासारखे असे लाखो लोक आहेत, त्यांनाही ते मदत करतात. त्याच्यामुळे आज आम्ही आपल्या घरी सुखी आहोत आणि लोकही त्यांच्यामुळे सुखी आहात. त्यामुळे त्यांना आम्ही मदत करणारच आहोत, पण जनतेने बी त्यांना भरगच्च मताने निवडून द्यावं हीच आमची इच्छा आहे आणि साहेब निवडून यायला पाहिजे. मुळक साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
देऊ बॅटला साथ, रामटेकमध्ये आणू परिवर्तनाची लाट. यावेळी फक्त कर्मपुत्रालाच साथ. धन्यवाद.